आपली पूजा झालेली आहे हो का. आता स्वयंपाक करूया आपण. चला, आज आहे पोळा. पहिलंच कुकर लावून घेतलं होतं, पुरण झालेलं होतं. मग आता आपण भाजून घेऊया. कढीसती घेतलेला आहे, तीन आपण कांदे घेतलेले आहेत, खोबरा आपण घेतलेला आहे, खोबरं आपण घेतलेला आहे हो का. हे बघ, कोथिंबीर घेतली आपण एवढं आणि लसणाच्या पाकळ्या आहेत आणि एवढा अद्रक घेतलेला आहे. आपण हे सगळं वाटून घेऊया. हे वाटण तयार करून घेऊया. हे का भरट भाजीचं आपण वाटण तयार करून घेऊ. लसणाच्या पाकळ्या टाकते थोड्याशा आणि कोथिंबीर हे वाटून घेऊया आपण. बारीक झालेलं आहे का वाटून. तेल टाकलेलं आहे आपण, तेल तपलेलं आहे का, जिरे टाकून घेऊ, अद्रक लसूण लसूण तेल थोडं कमीच टाकले, नंतर खोबऱ्याला सुटते. खोबरं टाकल्यानंतर मिरची टाकले, मिरची असं छान भाजून घेतो आपण. कढी झालेली आहे का आपली छान असं भरट भाजी करत आपण. टाकून घेते, कांदा टाकून घेते हो का. कांदा कडला की मिरची टाकते, हळद हळद आहे, मिरचू, धनिया पावडर, मीठ आहे. आता भरडं टाकून घेते, वाटले डाळीची चांगलं घालून घेते याला. भज्याचं पीठ लावलेलं आता आपण. याच्यामध्ये खायचं सोडा टाकलेत, मिरच्या टाकलेत आणि लाल मिरची चवीनुसार आणि लसण पण टाकलेलं आहे, कोथिंबीर. आता मीठ टाकून घेऊया आणि भज्याचं पीठ लावून घेऊया. मीठ टाकून घेतलेलं आहे हो का. तर पाणी टाकून पीठ लावून घेते. भजी अशी सोडून घेते. झालं, भजी झाले की पोळ्या करायच्या आहेत आपल्याला. पीठ लावून घेते आता पोळ्या करायला. पोळ्या झालेल्या आहेत हो का आपल्या. आता जेवायला बसूया आपण.